छोट्या पडद्यावरील मालिका कायमच प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय बनतात. आता काही मालिका प्रेक्षकांच्या आवडीच्या ठरतात तर काही मालिका विस्मरणात जातात. मात्र प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करणाऱ्या मालिका टीआरपीमध्येही चांगली कामगिरी दाखवतात. टीआरपीच्या रेसमध्ये टिकून राहण्यासाठी निर्माते आणि लेखक नेहमीच प्रयत्नशील असतात. मात्र कितीही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या तरी प्रेक्षकांच्या मनावर एकच मालिका राज्य करताना दिसते. ही मालिका गेले कित्येक महिने टीआरपीमध्ये पहिल्या स्थानावर आहे आणि ही मालिका आहे ठरलं तर मग. जुई गडकरीच्या ठरलं तर या मालिकेने या आठवड्यात देखील पहिला क्रमांक मिळवला आहे. तर नव्याने सुरू झालेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका जुईच्या ठरलं तर मग वर भारी पडेल असं प्रथमदर्शनी दिसत होतं. मात्र आता ईशा केसरकरची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तिसऱ्या नंबरवर घसरली आहे. या मालिकेला झी मराठीच्या जाऊबाई गावात या नव्याने सुरू झालेल्या मालिकेने धक्का दिला आहे. प्रेक्षक विभागले गेल्याने या मालिकेचा टीआरपी कमी झाला आहे. तर हार्दिक जोशीच्या जाऊबाई गावात ने टॉप 20मध्ये स्थान मिळवलं आहे. या आठवड्यात दुसऱ्या नंबरवर आहे लोकप्रिय कार्यक्रम तुझेच मी गीत गात आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे तेजश्री प्रधान आणि राज यांची प्रेमाची गोष्ट ही मालिका. पाचव्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. आई कुठे काय करते ही मालिका सहाव्या स्थानावर घसरली आहे. तर सातव्या क्रमांकावर पुन्हा राजाची ग तू राणी ही मालिका आहे. आठव्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा आहे. नवव्या क्रमांकावर मन धागा धागा जोडते नवा आहे. तर 10व्या क्रमांकावर लग्नाची बेडी आहे. पुढील आठवड्यात हे क्रमांक वर खाली होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.